टोटल कॉस्ट बघला आणि ह्या महिन्या भीत जो आमचा कॉन्ट्रॅक्टरचा ह्या महिन्या भीत करतो प्रॉमीस किती लोकां गरजेचं फास्ट देवाप वसप वर्षा आणि स्पोर्ट्स बी डायरेक्टर बीन हा वर डेप्युटी वयर रावता सगळे आणि सगळे वी आय पी हांगा रावता हा रावतात लागून बेगीन करपाक जाय करता हय हा आं आभार मानणार आभार हाय आजचे हे काम <coughs> आमचे सर रविनायक सर गोचे ॲग्रीकल्चर मिनिस्टर आणि जे प्रायोरिटीन हे काम करत घेतलं कित्याक या शेकाल्या घराकडे जेव्हा हे कुडक्याक हे उदक उद्या भरून उरताले लोक घरांनी उदक पावताले आणि हे काम सरान प्रायोरिटीचे घेऊन हे बेगीनच्या बेगीन आज हे जे हे केलं आम्ही नाल नल फोडलेलं असा आणि विथिन वन मंथ कॉन्ट्रेक्टरान सांगला ते प्रमाणे पावसाचे पण हे कम्प्लीट जातलं म्हणून सांगला कळलं सगळ्यांचे हंगा वाड्या वेळे सगळ्या लोकांचे बाब रितेश आमचं बाब रूपक असा विद्या बाकी सगळे वाड्या वेळेले लोक असा हर राजेश सो सगळ्यांचे धन्यवाद म्हटलं की जातले बेगीन हे काम सगळ्यां बेगीन जातलं बिलकुल थँक्यू दोन पायपां জি আই পাইপ উদীত আছে পাইপ লাই